Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सद्गृहस्थाच्या चार लौकिक संपदा. भगवानांच्या अनुयायांच्या चार परिषदा होत्या ज्या चतस्सन्नं परिसानं म्हणून ओळखल्या जात. भिक्षुसंघ, भिक्षुणी संघ, गृही उपासक संघ आणि उपासिका संघ. अङ्गुत्तरनिकाय तीन आठ आठ, उत्तरविपत्तिसुख. भगवान वेळोवेळी या चारही संघांना धर्ममार्गाबद्दल उपदेश देत असत. धर्म साधनेचा अभ्यास करवून घेत. मार्ग सर्वांसाठी एक होता आर्य अष्टांगिक मार्ग, आठ अंगांचा असा मार्ग. त्यावर चालल्याने चारही परिषदेतील कोणीही सदस्य शील, समाधी आणि प्रज्ञेत प्रतिष्ठित होऊन आर्य बनू शकेल. साधनासुद्धा सर्वांसाठी एक चत्तारो सतिपट्ठाना, कायानुपश्यना, वेदनानुपश्यना, चित्तानुपश्यना आणि धर्मानुपश्यना. त्याला त्यांनी दुःख विमुक्तीसाठी व निर्वाण प्राप्त करण्यासाठी एकायनो मग्गो म्हणजे एकमात्र मार्ग म्हटले. म्हणून या चारपैकी कोणत्याही परिषदेची व्यक्ती असो, मार्गदर्शनाचा मूळ आधार अरियो अठंगिको मग्गो व चत्तारो सतिपट्ठाना मार्गच होता. दीघनिकाय दोन, महासतिपट्टान सुत्त. परंतु तरीदेखील चौघांच्या जीवनातील परिस्थिती भिन्न भिन्न असल्याने त्यांनी चौघांसाठी वेगवेगळे व्यावहारिक उपदेश पण दिले. आचारसंहिता देखील निरनिराळ्या बनल्या. गृहस्थासाठी फक्त पंचशील पालन अनिवार्य आहे, तर गृहत्यागीसाठी दोनशेहून अधिक. गृहस्थाला नितांत अपरिग्रही होणे अनावश्यक आहे, परंतु गृहत्यागीसाठी अत्यंत अनिवार्य. गृहस्थाला दारिद्र्य हा कलंक आहे, अवांछनीय आहे. त्याने भार होऊन कोणाचा आश्रित बनणे अत्यंत अशोभनीय आहे. त्याच्यासाठी स्वावलंबनच शोभनीय आहे.
गृहस्थाने प्रामाणिकपणाने खूप परिश्रम करून संपत्ती मिळवावी. आपली आणि राष्ट्राची संपत्ती वाढवावी. खुशाली वाढवावी. भुकेने मरणे गृहस्थाचा धर्म नाही. एका उपाशी गृहस्थाला भगवानांकडे धर्म शिकण्यासाठी आणले तेव्हा भगवानांनी प्रथम त्याला पोटभर जेवू घालण्यास सांगितले. भुकेल्या व्यक्तीमध्ये आणि याच प्रकारे भुकेकंगाल समाजात धर्माची प्रतिष्ठापना होणे शक्य नाही. म्हणून त्यांची मंगल कामना होती की देवो वस्तु कालेन सस्य संपत्ती हेतूच फीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको. योग्य वेळी पाऊस पडावा, हिरवी संपदा, झाडे, पीक यांची संपदा वाढावी. लोकात धर्माच्या आधारावर समृद्धी पसरावी, समाज धर्मनिष्ठ व्हावा. यासाठी हे आवश्यक की शासक, राज्यकर्ता, अधिकारी धर्मनिष्ठ असावा. शासकाच्या चांगल्या वाईट कृतींचा प्रभाव जनतेवर झाल्याशिवाय राहत नाही. सद्गृहस्थाची चार ऐहिक सुखे. यासाठी गृहस्थाला उपदेश करताना त्यांनी म्हटले आहे की त्याने संपत्ती मिळवावी, पण आपल्या परिश्रमाने, पराक्रमाने, प्रामाणिकपणे, न्यायनीतीपूर्वक, धर्मपूर्वक, कोणालाही न फसवता आपल्या कष्टाने व इमानदारीने कमावलेली ऐहिक संपत्ती गृहस्थाच्या ऐहिक सुखाचे कारण होते. हे कोणत्याही गृहस्थाचे पहिले ऐहिक सुख आहे. जी व्यक्ती ऐहिक संपत्ती मिळवते पण ती कमावण्यासाठी त्याने कधीही काही श्रम केले नसतील किंवा जी त्याने अनितीच्या मार्गाने मिळविली असेल तर अशी संपत्ती त्याच्या ख्या सुखाचे कारण होऊ शकत नाही. अशी व्यक्ती गृहस्थाच्या पहिल्या सुखापासून वंचित राहते. गृहस्थाचे दुसरे ऐहिक सुख आहे आपल्या कष्टाने व इमानदारीने कमावलेल्या संपदेचा योग्य उपयोग आणि योग्य वाटणी म्हणजेच दान देऊन सदुपयोग. जर एखादा गृहस्थ आपल्या मिळविलेल्या धनाचा लोभाने व कंजूषपणाने काही उपयोग करीत नसेल, स्वतःसाठी, इतरांसाठी, तर तो सद्गृहस्थाच्या दुसऱ्या सुखापासून वंचित राहतो. जर एखादा गृहस्थ अजाणता अथवा बेसावधतेने स्वकष्टार्जित धन दुसऱ्या एखाद्याच्या स्वाधीन करतो आणि याचा परिणाम असा होतो की जरूर असेल तेव्हा स्वतःच्या परिवाराचे पालनपोषण करण्यासाठी किंवा लोककल्याणकारी दान देण्यासाठी देखील त्यातून काही प्राप्त करू शकत नाही, तर तो सुद्धा गृहस्थ जीवनातील दुसऱ्या सुखापासून वंचित राहतो. सद्गृहस्थाचे तिसरे ऐहिक सुख आहे ऋण मुक्तीचे सुख. जर एखादा गृहस्थ अज्ञानाने अथवा परिस्थितीने आगतिक झाल्याने कर्ज काढतो आणि कर्जफेड करू शकत नाही तर तो गृहस्थ जीवनाच्या तिसऱ्या सुखापासून वंचित राहतो. ऋणमुक्तीचे एक प्रकारचे सुख असते. ऋणमुक्त होऊनच कोणी हे सुख भोगू शकते.
सद्गृहस्थाचे चौथे ऐहिक सुख आहे शील संपदा. शीलपालन. शील पालन केल्याने खूप सुख मिळते. एखादी व्यक्ती नकळत अथवा असावधानीमुळे दुराचारी होते आणि हिंसा, चोरी, व्यभिचार, खोटेपणा अथवा मद्यपान यापैकी एक अथवा एकाहून अधिकांचा आधार घेऊन आपले शील नष्ट करते तेव्हा ती शील पालनाच्या अतुलनीय सुखापासून वंचित राहते. अशी व्यक्ती जेव्हा एखाद्या कल्याणमित्राच्या संगतीने धर्म धारण करण्याची कला शिकते आणि शीलसंपन्न होते तेव्हा या चौथ्या सुखाचा अधिकारी होते. अंगुत्तर निकाय एक चार सहा दोन आनण्यसुत्त. गृहस्थाच्या या चारही सुखांचा उपदेश भगवानांनी गृहस्थ उपासक सुदत्त अनाथपिंडिकाला श्रावस्तीच्या जेतवनात राहत असताना केला. अनाथपिंडिक भगवानांचा अग्र उपासक शिष्य होता. त्याने वेळोवेळी ही चार सुखे भोगली होती. एक, त्याने स्वकष्टाने धर्मपूर्वक धनसंपदा कमावली होती. त्यामुळे विपुल धनसंपदेचा मालक होण्याचे सुख भोगले होते. दोन, या धर्मपूर्वक स्वअर्जित धनाचा त्याने आपले व आपल्या परिवाराचे पालन पोषण करण्यासाठी उपयोग त्याचप्रमाणे पुष्कळ दान देऊन सदुपयोग करून दुसरे सुख भोगले होते. एकदा त्याच्या जीवनात अशी स्थिती पण आली जेव्हा त्याला धनाची खूप गरज होती. त्याने कमावलेले बहुतेक धन संपले होते. जे शिल्लक होते ते अशा लोकांकडे होते जे ते परत देत नव्हते. अशा अवस्थेत तो काही काळ दुसऱ्या सुखापासून वंचित राहिला. परंतु धर्माच्या प्रभावाने त्याची या अवस्थेतून लवकरच सुटका झाली आणि उर्वरित जीवनाच्या अखेरपर्यंत तो त्याचा संयमित उपभोग व दान देण्यासाठी सदुपयोग करू शकला. अशा थेने गृहस्थ जीवनाच्या या दुसऱ्या सुखाचा उपभोग घेत राहू शकला. तीन, धनहीन झाल्यावर देखील त्याला कोणाचे कर्ज द्यावयाचे नव्हते, जास्त नाही, कमी नाही. म्हणून कर्जमुक्त राहण्याचे सुख त्याने नेहमी भोगले. चार, भगवानांच्या व त्यांच्यामुळे धर्माच्या संपर्कात येण्यापूर्वी त्याने आपला शीलसदाचार भंग केला होता. परंतु विपश्यना धर्म मिळाल्यानंतर शीलसंपन्न झाला. ना शरीराने, ना वाणीने आणि ना मनाने त्याने कधी असे सदोष दुष्कर्म केले. अशा निर्दोष जीवनाचे सुख भोगत तो आपले गृही जीवन सफल करू शकला. प्रमादवश होऊन कधी जे दुराचरण केले होते त्याचे आता धर्मसाधनेने निराकरण करून मुक्त झाला. जसे योच पुब्बे पमज्जित्वा पच्छा सो नप्पमज्जती सोम लोकपभासेती अब्भा मुत्तो चंदिमा.
धम्मपद एकशे बहात्तर लोकवग्ग. ज्याने प्रमादवशतेने वाईट काम केले असेल परंतु नंतर करीत नाही व दुष्कर्म सोडून देतो तो मेघरहित आकाशातील चंद्राप्रमाणे प्रकाशमान होतो. अशा प्रकारे चारही सुखांनी संपन्न असलेला गृहस्थ चित्त एकाग्र करून विपश्यनेचा अभ्यास करतो, अंतर्मुखी होणे शिकतो. अंतर्मुखी होऊन शरीरात उत्पन्न होणाऱ्या सुख दुःखाच्या संवेदना निर्लिप्तपणे यथाभूत बघण्यास शिकतो. तो निर्लिप्त होऊन बघतो की संपत्ती असताना तिचा उपभोग आणि सदुपयोग करताना आणि ऋणमुक्त झाल्यावर ज्या सुखद संवेदना जाणवतात त्यांच्याशी तुलना केल्यास विपश्यनेच्या अभ्यासाने निर्दोष सुखद संवेदना कित्येक पटीने अधिक प्रबल असतात. यासाठी हे गृहस्थ मित्रांनो, आपण धर्मपूर्वक स्वअर्जित संपदेचे, तिच्या सदुपयोगाचे आणि ऋणमुक्तीचे सुख तर प्राप्त करूयाच, पण याहून देखील अधिक शीलसंपदायुक्त होण्याचे सुख मिळवून मेघमुक्त चंद्राप्रमाणे प्रकाशमान होऊन ख्या अर्थी मंगल लाभी होऊया.